नमस्कार, चला तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आणि आता मस्त सकाळी सगळ्यांना फ्रेशमध्ये गुड मॉर्निंग. आणि आता आम्ही चाललेलो आहे मंदिराकडं.
तर आता आम्हाला मंदिराकडे जाऊन मंदिरापासलं काही आवरायचं आणि देवीचं पण मस्त आहे की आज कार्यक्रम आहे, आमच्या देवीचा कार्यक्रम आहे आज. तर तिथं जाऊन आम्हाला आवरायचंच होतं आणि आम्हाला आता लगेच निघायचं होतं आणि वहिनी आणि मी चाललेलेच आहे.
आणि आज आमच्या देवीचा वर्धापन दिन आहे. म्हणजे आम्ही जशी आम्ही देवी बसवली, ज्या ज्या दिवशी ना तिचा स्थापना केली, तर त्या दिवशी म्हणजे तो दिवस आम्ही वर्धापन दिन म्हणून साजरा करीत राहतो. तर आता हा तिसरा वर्धापन दिन आहे. तर म्हणजे आम्ही मागं 2 वर्ष केला मोठा कार्यक्रम, पण या वर्षी आम्ही म्हणजे शॉर्टकट असं हे करणार आहे कार्यक्रम. तर आता आपल्याला आहे ना मस्तपैकी तिथं आता देवीचं जाऊन पूजा वगैरे करायची, आंघोळ वगैरे घालून. तर आता आम्ही लगेच निघणार आहे. तर चला आता आम्ही हे बघा मस्त ताजं ताजं पाणी घेतलेलं आहे आणि आता लगेच निघणार आहे देवीला आंघोळ घालण्यासाठी.
तर आता आम्ही मस्तपैकी चाललेलो आहे दोघी जणी आणि आपल्याला मंदिराच्या अंग जायचंच होतं आणि आम्ही दोघी आता निघालेलोच आहे, म्हणजे पै पै चाललेलो आहे, गाडीवरती पण नाही.
आणि तर चला बघा किती छान असं सकाळ सकाळचं वातावरण आहे आणि आता आम्ही दोघी चाललेलो आहे. आणि सकाळचं फ्रेश वातावरणात आणि या टायमाला कसं आमचा स्वयंपाक वगैरे चालू राहतो. तर आज आता मम्मी म्हणल्या की जा तुम्ही दोघी आणि मंदिराचं तिथलं सगळं व्यवस्थित आवरून घ्या, कारण हा दिवस आमच्यासाठी खूप म्हणजे असा स्पेशल आहे. कारण ह्या दिवशी आम्ही म्हणजे आमची मुकुंदा देवी का ती या दिवशी आम्ही स्थापन केलेली आहे.
आणि आज आता म्हणजे 2 वर्ष झालेले आहे मुकुंदा देवीला आणि तिसरं वर्ष लागणार आहे.
तर बघा किती मस्त असं फ्रेश वातावरण आहे सकाळ सकाळचं, सगळे पिकं वगैरे किती भारी दिसू राहिले.
तर हे पहा आता इकडे आपली मक्का आहे आणि आपल्याला आता जायचंच आहे. आपला रोड आहे म्हणजे कच्चा रोड आहे वावरातून जाणारा. इकडं आपलं एक छोटंसं मंदिर आहे म्हसोबाचं.
सकाळचं फ्रेश वातावरण किती भारी वाटतं आणि या वातावरणात म्हणजे एकदमच असं प्रसन्न वातावरण वाटतं.
आणि इथूनच बघा तर आपलं मंदिर आणि घर सुद्धा दिसतंय. आम्ही किती लांब. तर हे पहा आता आपलं इथून मंदिर आणि घर पण दिसतंय आणि आपलं आता मुग आहे हे असं एकदम मस्तपैकी आता म्हणजे पाऊस पडलेला आहे तर एकदम हिरवेगार झालं वावर झालेले आहे आपले. थांबा ना.
तर आता आपण आलेलो आहे मंदिराकडं आणि हे बघा सकाळी सकाळी भरपूर असं हे झालेलं राहतं इथं. तर आता आम्हाला व्यवस्थित झाडून झुडून सगळं घ्यायचंय. आणि हे रात्रभर इथं हे चालू राहतं लाईट वगैरे, त्यामुळे भरपूर असे किडे झालेले आज. तर आपल्याला सगळं व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचंय.
अंगणात पण अशी भरपूर काही घाण आहे, कारण की आम्ही काल म्हणजे आज आपल्या देवीचा कार्यक्रम आहे त्याच्यामुळे एकदम स्वच्छ करायचं आहे आपल्याला. तर आता लगेच झाडून घेतो.
तर बघा इकडं कवितानं व्यवस्थित सगळं अंगण वगैरे सगळं व्यवस्थित झाडून घेतलेलं आहे आणि पूर्ण असा परिसर स्वच्छ केलेला आहे. आणि आता तिचं काय चालू आहे ते बघूया.
तर बघा, मस्त शेण आणलेलं होतं ताजं ताजं, तर सारून घेऊ राहिली ती. आणि म्हणजे आज मोटर चालू नव्हती केली, त्यामुळं पाणी भरलेलं नव्हतं गेलेलं. नाही तर मग पूर्ण अंगणभर असा सगळा सडा राहतो टाकलेला. पण आज ते लाईट नसल्यामुळं.
लाईट आली तर सडा टाकायला टाकून दोन सडा.
नाही, अजून 8 वाजता आली तर टाकू ना, पण मग काय माहिती आता कवशिक चालू करते.
देवीचा कार्यक्रम तर 10च्या नंतर चालू होणार आहे ना.
हा ना मग.
मग 8च्या नंतर पाहू, लाईट आली तर देऊ सडा मारून.
हा ना, पण मग रांगोळी पुरता आता सध्या तर आपल्याला
आता रांगोळी पुरतं करते, एवढं सारून घेते.
पूर्ण सार. आणि कसं सारून घेतलेली जागा एकदम अशी स्वच्छ दिसते बघा. आणि रांगोळी जर काढली तर एकच नंबर अशी वाटते जागा. तर आता बघा, आपल्याला आता बाकीचं आवरून घ्यायचंय मंदिरातलं. तर बघा, आता आपल्याला देवीसाठी फुलं वगैरे घ्यायचे. आणि इकडं आपले असे भरपूर असे झाडं आहेत मस्त फुलाचे, आणि एकदम असे भरपूर असे फुलं आलेले आहेत बघा. तुम्हाला दाखवते मी किती छान झाडं आहे आपले. आणि भरपूर असे बाकी बाकी असे नारळाचे वगैरे भरपूर झाडं पण लावले आणि फुलाचे पण आपण भरपूर असे झाड लावलेले आहेत. आणि इकडं या साईडला पण असे गुलाबाचं वगैरे झाड आहे इकडं. आणि देवीसाठी तर रोजच्या रोज फुलं लागतातच, त्यासाठी आता आपल्याला मस्त फुलं घ्यायची आहेत. आणि इकडं आपलं एक सुंदरसं असं मोगऱ्याचं झाड आहे. तर तुम्ही बघू शकता या झाडाला किती असे फुलं आलेले आहेत. आणि पूर्ण असं हे झाड मोगऱ्याच्या फुलांनी असं डबडबलेलं आहे एकदम बघा. आणि आपल्याला देवीसाठी आता फुलं घ्यायची. चल ग कविता, फुलं तोडण्यासाठी काहीतरी आणि टोकरी वगैरे. आली का टोकरी घेऊन?
तर हे पहा, आले ना, देवाच ताट आणलं, टोकरी नाही आणली, टोकरी नाही सापडणार.
बरं.
हे पहा ना, मोगऱ्याला किती मस्त पैकी फुलं आलेली.
बघ ना किती छान आहे. आणि ह्याच दिवसात मोगरा पूर्ण डफाळलेला असतो आणि दिसायला बी किती सुंदर वाटतंय बघा मोगऱ्याचं फुल. आणि देवीला कसे मोगऱ्याचे वगैरे सगळे फुलं.
लई फुलं आले बाई.
आणि आपले कधीच फुलं असे खंडत नाही कधीच मंदिराकडचे.
लय मस्त पैकी फुलं आले.
आणि गलांड्याचे ते दुसरे पंगे. आणि आपला गुलाब पण बघा किती छान असा फुललेला आहे. त्याचे पण 2-4 घे म्हणजे मग नंतर.
दोन घेते ना, दोन्ही देवाला.
हा बस.
इकडे गलांड्याची.
आणि इकडं आपलं असं मस्त असं बेलाचं झाड आहे, आपण इथं लावलेलं आहे.
हे पहा ना, हे पण किती छान आलेले.
आता पावसाळा सुरू झाला ना ग, मग पाणी भरपूर भेटतंय ना त्याला. हे बघा.
बाई, आज मस्त पैकी आपल्या देवाचा कार्यक्रम किती भारी वाटतंय. आणि अलग अलग कलरचे घेते ना बाई.
अलग अलग कलरची घे.
मला तितकी मोठी रांगोळी काढायची होती पण पाणीच नाही.
अगं पाणी नाही ना आता, जाऊ दे.
आता 10 वाजता जर लाईट आली तर 10 वाजता.
तर आपण काय करू, मोठा सडा टाकू आणि नंतर रांगोळी वगैरे व्यवस्थित काढू. तर आता एक छोटीशी मस्त कविता आणि रांगोळी पण काढलेली आहे आणि मस्त त्याच्यावर आता फुल ठेवलेले आहे.
लगेच आता आपण मंदिरामध्ये जाणार आहे आणि पाहणार आहे की वहिनीचं काय काय चालू आहे. तर हे पा, वाव, किती छान दिसतंय.
बघ ना.
तर हे पहा, आपल्या वहिनीने किती मस्त देवीचं एकदम भारीपैकी आवरलंय.
टोप वाकडा नाही ना?
नाही नाही, भारी ना.
हा, बघ बरं. आणि आज वर्धापन दिनानिमित्त आम्ही अशी नवीन साडी घातलेली आहे देवीला.
आणि देवी पण पहा किती खूप छान दिसते की मुकुंदा देवी दिसायला एकदम भारी दिसते.
आणि सगळा साज शृंगार केल्यावर तर एकदम असं किती रूप तिचं किती खुललेलं आहे बघा.
आणि आज देवीला पण खूप छान वाटत असन की आज एक वर्षानंतर डबल हा आम्ही ज्या 2 वर्ष आधी जो दिवस देवीला, मुकुंदा देवीला आमच्या घरी आणलं होतं, तसंच आज आम्ही पुन्हा हा करू राहिलो.
तिचं आपल्याला म्हणजे असं एकदम चांगल्या पद्धतीने आपल्याला म्हणजे तिचं स्वागत करायचंय आज सुद्धा. तर हे बघा, आणि देवीचं म्हणजे साज शृंगार म्हणजे तिचं सगळं लेणं असतं, तर आपण सगळं व्यवस्थित असं ठेवू राहिलो. हे बघा, बांगड्या वगैरे, जोडवे आणि आपल्याला म्हणजे तिची एकदम असं
मस्तपैकी देवीची वटी पण भरायची आपल्याला.
तर हे बघा, आपल्याला जे जे सामान लागतं आपण ते ते ठेवलेलं पण आहे.
आणि फुलं आणले ते ना आपण.
हे बघ ना, किती छान फुलं आणलेले आहेत.
तर हे पहा, आम्ही एक देवाचं ताट भरून फुलं आणलेले आहे आणि आता वहिनीचं ते पण चालू आहे फुलं ठेवायचं आणि देवीची मस्तपैकी पूजा करून आरती करणार आहे आम्ही.
तर जेवढे फुलं असते ना तेवढं एकदम फ्रेश वातावरण वाटतं आणि एकदम सुगंधित असं सगळं वातावरण झालेलं आहे.
खालीच ठेवा ना, वरती नाही बसायचं.
वरती छान वाटतं ना, बघ ना, किती छान वाटतं.
तर आता आम्ही 2 वर्ष म्हणजे आम्ही सगळ्यात पहिल्या वर्षी आम्ही जेव्हा मुकुंदा देवीला आणलं होतं का, तेव्हा आम्ही एकदम मस्तपैकी मोठा कार्यक्रम केला होता आणि भरपूर असा काही सभा मंडप बिंडप घालून मस्त मोठा स्वयंपाक केला होता आणि स्वयंपाक पण लई छान केला होता. आणि आज पण आपल्याला स्वयंपाक करायचा आहे देवीचे, आपल्या देवीला संपूर्ण स्वयंपाक करायचा आहे, पाची पकवान आणि आपल्या सवसनी पण जेवू घालायचे आहे. पण तो सगळा कार्यक्रम 10च्या नंतरच आहे. तर म्हटलं मग आपण सकाळी सकाळी थोडासा व्हिडिओ पण काढू आणि आपलं जे आपली म्हणजे आपली देवी आहे का, देवीला दाखवल्या पण जाईन किती मस्त आमची देवी दिसती म्हणून. तर हे पहा, आता वहिनीची पण पूजा चालू आहे.
पण अगोदर म्हणजे जेव्हा आमच्या मम्मीनं जेव्हा मुकुंदा देवीला आमच्या घरी आणलेलं होतं, तर तो अगोदरचा हा जो छोटी फ्रेम आहे, आम्ही ती आणलेली होती. ही बघा.
आणि जेव्हा हे सगळ्यात सुरुवातीची मुकुंदा देवी म्हणजे गंगापूर तालुक्यात आणि मांजरी गाव आहे, त्या मांजरी देवी, मांजरीच्या गावात आपल्या देवीचं मंदिर होतं आणि त्या मंदिरातून आम्ही एक असा फोटो काढून आणला होता. पहिले आमच्या घरात देवघरामध्ये एक छोटासा फोटो होता.
आणि त्यानंतर बघा,
पण त्याच्यानंतर मग आम्ही मंदिर बांधल्याच्या नंतर आणि डायरेक्ट साक्षात आम्ही मुकुंदा देवीच आणलेली आहे.
आणि तिच्या कृपेने आम्हाला असं म्हणजे इतकं भरभरून असं सगळं भरपूर असं भेटलेलं आहे का आनंद ऐश्वर सगळं.
तर एकदम भारी वाटतं आम्हाला देवाची पूजा आराधना करण्यामध्ये. आणि आम्ही आमच्या मंदिरामध्ये हे बघा इथं पिंड पण आणलेली आहे, पिंडाची पण स्थापना
आणि श्रावण सोमवारमध्ये देवाची पूजा करायला आम्ही नंदी आणि महादेवाची पिंड पण आणलेली आहे. आणि देवीची एक साईडला लगेच महादेवाची पिंड आणि नंदी पण आहे. आता आपल्या महादेवाची पण पूजा चाललेलीच आहे.
आणि महादेवाला खरं तर पांढरे फुलं लागतात, तर म्हणजे पांढरे फुलं एकदम प्रिय असतात त्यांना, त्यामुळे आम्ही मोगऱ्याची फुलं जास्त करून ठेवत असतो. आणि झाडं पण दोन मोगऱ्याची झाडं लावलेली आहेत, तर त्याला पण इतके असे सुंदर फुलं येतात ना रोज का बस. आणि जशी आपण ज्या पद्धतीने सजावट करतो का, तर जेवढी आपण जास्त सजावट करू तेवढं एकदम आपल्यालाच मनाला एकदम फ्रेश वाटतं आणि असं भरून आल्यासारखं वाटतं, एकदम मन प्रसन्न वाटतं.
आणि आम्ही जर 10च्या नंतर जर वेळ भेटला, टाइम निघाला आमच्याकडून, तर आम्ही तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ दाखवू. म्हणजे आम्हाला 10च्या नंतर पण असा काही तर भरपूर असा कार्यक्रम आहे की देवीच्या सवसनी जेवू घालायचे आहे, स्वयंपाक करायचा आहे, ते पण दाखवू टाइम जरा भेटला तर. पण त्यावर लोक आता हे देवीचं आवरायचं चालू आहे. तर आता आमची मस्त की पूजा पण झालेली आहे देवीची आणि आता लगेच आरतीचं ताट करणार आहे, कारण की गुरु आल्याच्या नंतर आपल्याला देवीची आरती होणारच आहे. पण आम्ही तरी पण दोघी जणी छोटीशी आरती आणि आता देवीचं आवरून जाणार आहे. तर हे पहा आता आपलं लगेच ताट करायचं चालू आहे.
तर चला आता आपण लगेच आरती करून घेऊया.
तर आता आमचं मस्तपैकी आरतीचं ताट झालेलं आहे आणि आरती लगेच सुरू करणार आहे मी. सुख करता दुखर्ता भरता विज्ञाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर वेट सिंदुराची, कंठे झळके मान गळा शोभे मान मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय जय जय.
रत्ना
फळा तुझ गौरी कुंभरा, चंदनाची ओटी कुंगणकेश्वरा, हिरे जडतो मुक्त शोभा तो भरा, रुंजून पूर्ण चरणी गागरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे कामना पूर्ती. जय देव जय.
लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सर्व सोंड वक्र तोंड त्रिनयना, दासामाचा वटपाय विसरना, संकटी पावावे निर्वाणी बक्षावे सुरवर वंदना. जय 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 मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती.
दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय जय जय.
आता आपण देवीची आरती घेऊया.
हा. दुर्गे दुर्घट भारी तुझे संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी, हरी बोलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय जय जय.
त्रिभुवन भवनी पाहता तुझैसे नाही,
चारी शमले परंतु ना बोले काही. साई युद्ध करता पडलो प्रभारी, ते तू भक्ता लावे ते तू दासा लावे पावस नवरारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय जय जय.
प्रसन्न वदने
प्रसन्न होनी निराशा, क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी गौरी पाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविलाशा, नरलिंगन झाला पदपंकलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय जय जय.
घालीन
लोटांगण वंदिन चरणान डोळ्यांनी पाविन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद तुजन भावे वाणी नमे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा
त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि
यद्यं सकलं नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं श्रीराम वासुदेव हरे श्रीराम माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मुकुंदा देवी की जय.
तर आता आपण आता आरती झालेली आहे आणि आता आपल्याला कापूर लावून घ्यायचा आहे.
तर आरतीला म्हणजे आम्ही देवीला आरती देणार आहे लगेच. प्रसाद काय आणला पण?
प्रसाद आणलेला आहे ना. सगळ्या देवी देवतांना आपण आरती देऊन घेऊया.
आणि आमचे देवगडचे बाबा, कोणते बाबा आहे?
तुला माहित नाही का?
माहिती आहे ना.
जर आरती.
हे पहा, आता आपल्या देवीचा प्रसाद पण ठेवायचा चालू आहे. ताईना पेढा आणलेला दिसतो प्रसादाला.
मग आणि सगळ्या देवांना आता आपण प्रसाद ठेवून घेऊया.
आणि आता आमचं मस्तपैकी पूजा पण झालेली आहे सगळी. आणि आम्ही दोघी चाललो होतो की म्हणजे सकाळी सकाळी आवरायला, आणि दोघींना मी असं भरपूर काही आवरलेलं आहे, पण आम्ही जितकं आवरू तितकं कमीच आहे देवासाठी. आणि आमच्या देवीचं म्हणजे रूप इतकं छान आहे ना का पूर्ण काही म्हणजे दुसरं काही घातलं तरी पण ते कमीच आहे.
तर म्हणजे बघा, आज आमची देवी किती छान वाटते. आम्ही दोघींनी जेवढं आवरलं तेवढं कमीच आहे, कारण तिचं रूप इतकं छान आहे का बघा, किती सुंदर अशी देवी दिसतीये. आणि आमचं सगळं इथलं पण आटोपलेलं आहे आणि आम्हाला घरी जाऊन पण बाकीचं सर्व काम आवरायचं आहे. तर आता आम्हाला वाटलं की म्हणलं आता बघू एवढं सगळं आवरल्यानंतर घरचं, मग नंतर बाकीचं काम आवरणार आहे. तर मम्मीने आम्हाला दोघीला आज पाठवलेलं होतं तिकडचं आवरायला. आणि बघा किती छान अशी देवी दिसते. तर तुम्हाला कशी वाटली आमची देवी आणि आमच्या देवीचं रूप, तर तुम्ही आम्हाला नक्की कमेंट करून सांगा.
आणि आम्ही एक असा छोटासा व्हिडिओ काढला होता. मी म्हणलं चला तर जायचंच आहे मंदिरात, तर काढून आणू.
तर बघा, सगळं व्यवस्थित आम्ही ठेवलेलं पण आहे देवीचं सगळं साज शृंगाराचे तिचं सगळं बांगड्या वगैरे. तर तुम्हाला कसं वाटलं तुम्ही आम्हाला नक्की कमेंट करून सांगा.
धन्यवाद.
धन्यवाद.